एकीकडे आघाडीच्या चर्चा होत आहेत, पण मुंबईमध्ये काँग्रेसनं राष्ट्रवादीला धक्का दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते prabhakar kadam यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेले होते. गेली सहा वर्ष ते राष्ट्रवादीचे सरचिटणीस होते. राष्ट्रवादीत प्रामाणिक काम करणाऱ्यांना संधी डावलण्यात येते असा आरोप करत prabhakar kadam यांनी पुन्हा एकदा आता काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
राष्ट्रीय congress पक्षामध्ये नव्याण्णवला जो प्रवेश केला ही एक मोठी चूक आयुष्यातली झाली. राजकीय निर्णय चुकला आणि त्या चुकीची दुरुस्ती करण्याचा साठी आम्ही congress पक्षामध्ये पुनर्प्रवेश केला आहे. वेगवेगळ्या स्तरावर काम केले. मुंबईत राष्ट्रवादी म्हणून जॉईन झाल्यानंतर पक्ष संघटनेनं काम केलं, पण पक्ष संघटनेमध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांना संध्या डावलण्यात आल्या. ह्यावेळेला मी कॉर्पोरेशनचा उमेदवार म्हणून नाही, पण congress पक्षामध्ये सुरुवातीपासूनच होतो आणि मुंबई देखील आमचे सहकार्य आणि congress पक्षाला येणाऱ्या काळात भवितव्य आहे, वाढणारा पक्ष आहे तो. तर आपण ज्या पक्षात होतो त्या प्रवेश पुनर्प्रवेश, स्वगृही पुनर्प्रवेश केला तर आनंद मला आज झाला आहे.